पेण तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राजकीय भूकंप. आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यात राजकीय भूकंप झाला असून पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे दादर जिल्हा परिषद मतदारसंघातील रावे येथील पेण पंचायत समितीचे माजी उपसभापती तैलेश पाटील, रावे ग्रामपंचायत सदस्य चंदन मारुती पाटील, रावे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य पांडुरंग पाटील, अविनाश पाटील, साहिल पाटील, दिलीप पाटील, कलवे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच प्रतिभा पाटील, कलवे ग्रामपंचायत माजी सदस्या प्रतीक्षा पाटील, कलवे ग्रामपंचायतीचे सदस्य तथा माजी उपसरपंच श्रीधर म्हात्रे, कलवे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य तथा माजी उपसरपंच नितीन पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य तथा युवा अधिकारी माजी हमरापूर विभाग उबाठा गट जय नवनाथ पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे कळवे युवा कार्यकर्ता नवनाथ नारायण पाटील, शेतकरी कामगार पक्ष कलवे महिला आघाडी शीतल नितीन पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कलवे ललिता विजय पाटील, पाचगाव शेतकरी संघर्ष संघटना शिवसेना उबाठा गोविर्ले कोपर हमरापूर वळवली जिते विभाग प्रमुख अशोक कृष्णा म्हात्रे, महादेव मडवी यांच्यासह दीडशे कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश झाला आहे. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी तालुक्यातील विशेष महिलांचा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नवदुर्गा सन्मान आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर हा पक्षप्रवेश कार्यक्रम झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली राजकीय सूत्रे हलवायला सुरुवात केल्याचे स्पष्ट होते. येणाऱ्या निवडणुकीत भाजपसोबत राहून काम करणार, परंतु शिवसेना शिंदे गटाचा मात्र कुठेही उल्लेख झाल्याचे दिसत नाही. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण तालुका, पेण शहर तसेच जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवरात्रीच्या ह्या पवित्र दिवसांमध्ये पेण तालुक्यातील एक वजनदार व्यक्तिमत्व तैलेशजी आणि त्याचबरोबर त्यांचे असंख्य सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. निश्चितच संघटना आणि पक्ष वाढीसाठी त्याचा फायदा होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
हे आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपण महायुतीत आहात, पण इथं कुठंतरी राष्ट्रवादीला डावलले जाते असा इथल्या नगरसेवकांना पडलेला प्रश्न आहे. काय सांगाल?
नाही, स्वाभाविकच आहे. प्रत्येक ठिकाणी त्या त्या भागातील स्थानिक प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे तिथे काही प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या भूमिकेच्या इथे आहेत तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका किंवा त्यांच्या असलेल्या बाबतीतले विचार हे थोडेसे वेगळे असू शकतात. पण आम्ही पुढच्या एक दोन तीन दिवसातच, माझं कालच जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय खासदार धैर्यशील दादा असतील, धारपसाहेब असतील, यांच्यासोबत माझं कालच चर्चा झाली आणि पुढच्या काही दिवसामध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक घेऊन हे जे त्या त्या भागातील प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता आम्ही बसणार आहोत.
हे मतभेद जर मिटले नाही.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channel ला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.